येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. चलो fast. Yes, very good afternoon, नमस्कार, राम राम. ओके, चलो, ॲज आपले ऑलरेडी सेशन सुरू झालेले आहे. कोण बनेगा ज्युनियर इंजिनियरचा आपलाच तिसरं सेशन असणार आहे. ओके, काल आपण रेल्वे इंजिनिअरिंग आणि ब्रिज इंजिनिअरिंगचे क्वेश्चन घेतले होते. आजचा आपला जो सब्जेक्ट असणार आहे, आजचा आपला सब्जेक्ट आहे बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शन. ओके, तर आज पर्टिक्युलरली बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शनचे आपल्याला क्वेश्चन घ्यायचे आहे. मॅक्सिमम क्वेश्चनचे उत्तर बरोबर निघेल याची काळजी घ्या, सिरियसली उत्तर करा. आता जर आपण सिरियस झालो नाही तर मग पुढच्या 2-3 महिन्यात आपले कुठे सिलेक्शन वगैरेचे चान्सेस थोडे कमीच होऊन जाईल. त्याच्यामुळे सिलेक्शनचे चान्सेस वाढवण्याचे असेल तर लाईफमध्ये स्वतः थोडं सिरियस राहणं फार आता कंपल्सरी झालेलं आहे. कम्प्युटर जे ऑलरेडी आपल्यासोबत नेहमी असतात, आज देखील ते आपल्यासोबत आहे. कम्प्युटरचे लाईव्ह चॅट सेक्शन वरती पोल आपल्या तुमच्यावरती सगळ्या विद्यार्थ्यांसाठी टाकणार, सगळ्या विद्यार्थ्यांनी पोलवरतीच अँसर करायचे आहे. आणखी एक MIDC बद्दलचं अपडेट तुम्हाला माहिती असेल. एका महिन्यामध्ये जवळपास एक 30-35 डेज किंवा 30 ते 40 दिवसामध्ये तुमची MIDC exam conduct केल्या जाऊ शकते. जे की मी सुरुवातीपासून बोलतो की जानेवारी महिन्यापासून तुमचे सगळे एक्झाम आता मार्गाने लागणार. ओके, त्याच्यामुळे तशी तयारी तुम्हाला आता करून ठेवायची आहे. त्या अनुषंगाने आपली ही सिरीज आपण सुरू ठेवूया. ओके, सुरुवात करू आपण आजच्या व्हिडिओची. बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शनचा कम्प्युटरची पहिला प्रश्न बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शनचा लगेच आपल्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती टाकण्यात यावा. Which of the following is an example of plastic material? दिलेल्या चार ऑप्शनपैकी प्लास्टिक मटेरियल यापैकी कोणता आहे म्हणते. तर option first cast iron, zinc, brick की ऑप्शन डी कॉन्क्रीट. पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती आलेला आहे. हा स्ट्रक्चरल सब्जेक्ट पण घेऊया, वन बाय वन सगळे सब्जेक्ट कंडक्ट केले जातील, don't worry for that. कुठला यापैकी प्लास्टिक मटेरियल म्हणते? What is plastic? जो डायरेक्टली डिफॉर्म होतो असा मेंबर, असा मटेरियल जो डायरेक्टली डिफॉर्म होतो म्हणते. ओके, तो डायरेक्टली फेल होतो. ओके, त्याला आपण प्लास्टिक मटेरियल म्हणतो. ओके, जसं की आपण कॉन्क्रीट म्हणतो. आता ऑलरेडी कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी माझ्या आपल्या 2 डिसेंबरची जी आपली BMC batch आहे याच्यात मी हाच सब्जेक्ट घेतोय. तर ऑलरेडी सांगितलं आहे concrete is semi elastic material. कोणता आहे? सेमी इलास्टिक आहे, थोडी इलास्टिसिटी शो करतो कारण की याचा काय आहे मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी असतो, म्हणजे हा थोडा सेमी इलास्टिक आहे. हा तर गेला, हा प्लास्टिक नाही. झिंक आणि कास्ट आयरन हे मेटल्स आहे, हे काय मेटल्स आहे. ओके, तर हे पण एकदम प्लास्टिक नेचरचे असत नाही. प्लास्टिक म्हणजे डायरेक्टली फेल होणे, डायरेक्टली दोन तुकड्यात कन्वर्ट होते आणि दोन तुकड्यात कन्वर्ट होणारा मेंबर असते आपला ब्रिक. म्हणजे option C will be the correct answer. Computer ji लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी ऑप्शन सी हे योग्य उत्तर दिलेलं आहे. सी ब्रिक म्हणणारे ओनली 21%, 21% पोरांनी फक्त पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे, 21. मेजॉरिटी जे आन्सर होतं ते होतं कॉन्क्रीट, 28%, ते पण चुकीचं आलेलं आहे. फोटो आणि साईनची साईज किती टाकली कोणी सांगेल का? तुमच्या ऑलरेडी जो फॉर्म असता त्या फॉर्मवरती लिहिलं असतं पिक्सल किती असतं साईज पाहिजे असतं, ते ऑलरेडी फॉर्ममध्ये जसं तुम्ही अपलोड देखील करता त्यावेळी तिथे सुद्धा लिहिलेलं असतं. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. सर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का? काऊन नाही भेटेल राजा, हे घे माय कॉन्टॅक्ट नंबर 7821951804. फक्त एकदम चैल्यासारखं भयाडासारखं कंटिन्यू फोन नाही करायचे, मेसेज करा, मेसेजवरती मी क्वेरी असेल तर सॉल्व्ह करून देईल वाटल्यास व्हॉट्सअपला. For coarse aggregate to be tested for their use in making the pavements. Coarse aggregate तुम्हाला वापरायचं आहे म्हणते पेवमेंट बनवण्यासाठी, रोड कन्स्ट्रक्शनसाठी. The most useful information can be gathered from. Okay, म्हणजे एखादा कोर्स ॲग्रिगेट जर तुम्हाला रोड कन्स्ट्रक्शनसाठी वापरायचा आहे तर एक अशी कोणती टेस्ट आहे म्हणते ते तुम्हाला कंपल्सरीली करावं लागेल, ज्याच्याकडून ती जे माहिती तुम्हाला घ्यायची आहे ते माहिती खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. एखादा कोर्स ॲग्रिगेट रोडसाठी वापरायचा आहे तर अशी कोणती माहिती फार जाणून घेणे फार आवश्यक आहे. कोणती माहिती तुम्हाला घ्यायची आहे? शिअरिंग टेस्ट करतो का, टेन्शन टेस्टवरून कोणती माहिती भेटते का, कॉम्प्रेशन टेस्टवरून कोणती माहिती भेटते का, की ॲब्रेशन टेस्ट तुम्ही करणार? कोणत्या टेस्टवरून कोणती माहिती भेटते जे सगळ्यात जास्त युजफुल आहे कोर्स ॲग्रिगेटसाठी? पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती आलेला आहे. लाईक करा, लाईक करा रे, thanks असं पोरं म्हणते. ठीक आहे, ऑलरेडी एक 260 पोरं लाईव्ह आहे आणि ओनली 73 लाईक्स आहे. जाऊ द्या, मे बी ना हा कार्यक्रम लगेच कधी पण बंद करू शकतो, म्हणून लाईक सेक्शनला थोडं वाढवून ठेवायचं. लक्षात घ्या, आपण कोर्स ॲग्रिगेट जो कोणता पेमेंटमध्ये वापरतो, ओके, कारण की आपल्या पेमेंट आपल्या रोडवरती मोठ्या प्रमाणात फ्रिक्शनल लोड येणार आहे. म्हणजे काय, आपली व्हेइक्युलर ट्रॅफिक, आपला एखादा पेमेंट या पेमेंटवरती असणारं व्हेइक्युलर ट्रॅफिक, बरोबर आहे. मग आपल्या पेमेंटवरती ज्यावेळेस एखादा व्हेइक्युलर ट्रॅफिक येईल तर आपला पेमेंट तेवढा स्ट्रॉंग पाहिजे, जर ते व्हेइक्युलर ट्रॅफिक त्यांनी इझिली घेतलं पाहिजे. म्हणजे आपला पेमेंट मटेरियल, तुम्ही बिटुमन म्हणा, तुम्ही ॲग्रिगेट म्हणा, हे कसे असायला पाहिजे, हे थोडे टफ असायला पाहिजे, हे कसे असायला पाहिजे, थोडे हार्ड असायला पाहिजे, हार्डनेस प्रॉपर्टी याच्यात असायला पाहिजे. ओके, ॲग्रिगेट म्हणजेच काय, ॲग्रिगेट म्हणजेच ते स्टोन. ॲग्रिगेट कुठून भेटतात, स्टोन पासून. आणि जेवढी स्टोनची हार्डनेस व्हॅल्यू जास्त तेवढा तो स्टोन मॅक्सिमम प्रमाणात व्हेइक्युलर ट्रॅफिक सहन करू शकते, मॅक्सिमम प्रमाणात इम्पॅक्ट लोडला सहन करू शकते. म्हणजे हे hardness property, toughness value, hardness value कोणत्या टेस्टवरून आपल्याला भेटतात, ते भेटतात आपल्याला ॲब्रेशन टेस्टवरून. कोणत्या टेस्टवरून भेटतात, ॲब्रेशन टेस्टवरून आपल्याला भेटत असतात. Option D will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलं आहे. Abrasion test, option D, option D म्हणणारे पोरं आहे. व्हेरी गुड, 65%, 65% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Very good. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Before the burning The molded brick are dried to an appropriate moisture content of, एखाद्या ब्रिकला, okay, unsoiling, digging, cleaning, weathering, blending, tempering, moulding, okay, अशा प्रकारच्या स्टेजेस असतात ब्रिकच्या मॅन्युफॅक्चरिंगच्या. ओके, मग एखाद्या ब्रिकला बर्न करायचं आहे, आपण म्हणतो ना मोल्डिंग करतो आधी, ओके, जे सॉइल जो क्ले मटेरियल असतो त्याला मोल्डिंग वगैरे करतो आपण, एक्झॅक्ट साईज अँड शेपमध्ये आपण त्याला आणतो, मग त्याला आपण ड्राय करतो, त्याला आपण काय देतो, ड्राय होऊ देतो त्याला. ओके, मग त्याच्यानंतर आपण त्याला बर्निंग करतो. तर ड्राईंगचा पर्पज काय की त्या ब्रिक तो जो क्ले मटेरियल आहे त्याच्यामध्ये किती टक्क्यापर्यंत मॉइश्चर कंटेंट तुम्हाला ड्राईंग या स्टेजमध्ये आणायचं असतं. सुरुवातीला खूप जास्त मॉइश्चर असतं, मग ड्राईंग केल्यानंतर मॉइश्चर कंटेंट कमी होतो. कितीपर्यंत मॉइश्चर कंटेंट तुम्ही या ड्राईंग प्रोसेसमध्ये आणता म्हणते, 1%, 10%, 6% की 3%. पोलवरती सगळ्यांनी पटापट अँसर द्यायचा आहे. पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनला आलेला आहे. पटकन. Before burning, the molded brick are dried to an approximate moisture content of, that approximate moisture content is 3%. किती टक्के असतं ते? 3 टक्क्यापर्यंत आपण मॉइश्चर कंटेंट त्याच्यामध्ये रिड्यूस करू शकतो. कशामध्ये? That is in the drying process. मग उरलेलं जे मॉइश्चर कंटेंट असतं ते आपण ऑलरेडी बर्निंग प्रोसेसमध्ये आपण ते रिमूव्ह करून देत असतो, पण ड्राईंगमध्ये 3% मॉइश्चर कंटेंट आपण कमी करू शकतो. So option D will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करायचा हवा, बघूया किती टक्के पोरांनी याचा परफेक्ट आन्सर केलेलं आहे. 3%, ऑप्शन डी. ओके, आता काही पोरांचं म्हणणं आहे या ठिकाणी 10%, तर लक्षात घ्या 10% ड्राईंग प्रोसेस झाल्यानंतर ब्रिकमध्ये 10% मॉइश्चर असतं. ड्राईंग प्रोसेस झाल्यानंतर ब्रिकमध्ये 10% मॉइश्चर असतं. क्वेश्चन विचारलाय की ड्राईंग प्रोसेसमध्ये किती टक्क्यांनी मॉइश्चर कमी करू शकतो आपण. ड्राईंग प्रोसेसमध्ये किती टक्क्यांनी मॉइश्चर कमी होते? 3 टक्क्यांना. ड्राईंग प्रोसेस संपल्यानंतर ब्रिकमध्ये आता मॉइश्चर किती प्रेझेंट असेल तर 10% असते. ओके, म्हणून हे थोडा कन्फ्युजिंग क्वेश्चन होता. क्वेश्चन मध्ये बी पण म्हटलाय 10 आणि 3 पण म्हटलाय. So 3 will be the correct answer and 3 म्हणणारे पोर आहे ओनली 18%, ओनली 18% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर दिलेलं आहे. ओके, चला कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Okay, very general, very easy question. Okay, या क्वेश्चन आपण भरपूरदा हा क्वेश्चन घेतलेला सुद्धा आहे. Excess of silica in making the bricks. ब्रिकमध्ये जर सिलिकाचं प्रमाण जसं आलं, सिलिका हा मेजर कन्स्टिट्युएंट आहे ब्रिकचा, बरोबर आहे. Silica impart strength to the brick. मग हा जो सिलिकाचं प्रमाण जर जास्त झालं तर ब्रिक कशी होते म्हणते? Brittle, to melt on burning, to crack on drying or to warp. Warp होते, क्रॅक होते, ड्राय होते की ब्रिटल होते? तुम्हाला मी नेहमी सांगितलं होतं की तुम्हाला लक्षात कसं ठेवायचं आहे की जर तुमच्या ब्रिकमध्ये सिलिका, ओके, कसं सिलिका आणि सेकंड असतो अल्युमिना, दोन मेजर कंपोनंट आहे आपल्या ब्रिकचे, बरोबर आहे. अल्युमिनाचं प्रमाण जर झालं तर ब्रिक होते आपली क्रॅक, काय होत असते? क्रॅक होत असते. आणि सिलिकाचं प्रमाण जर झालं तर ब्रिक बनत असते आपली ब्रिटल. कशी बनते? ब्रिटल बनते. किंवा ऑप्शनमध्ये ब्रिटल नसेल तर कोहेजनलेस शब्द वापरायचा, कोहेजनलेस. ओके, म्हणजे याच्यातलं जे कोहेजन होते ते टोटली चाललं ते कोहेजनलेस.
म्हणजेच ब्रिटल बनते. ब्रिक कशी बनते? ब्रिटल. मग सिलिका जर एक्सेस आहे तर ब्रिक आपली बनेल brittle on burning. Option A will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी ऑप्शन हे ए याचं हे योग्य उत्तर केलेलं आहे. A brittle, very good, excellent. 65% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. बढिया, जबरदस्त, शानदार, एक नंबर, खतरनाक. कम्प्युटरजी आम्ही चाललो म्हणजे पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The defects in clay products because of impression air during the moulding is known as. Okay, म्हणजे एखाद्या क्ले पासून तुम्ही एखादी ब्रिक मॅन्युफॅक्चरिंग करत होते, त्या क्ले मध्ये काय झालं, एखादी एअर इंड्यूस झाली, एखादी एअर इम्प्रेसाइज झाली. ओके, तर त्या डिफेक्टला तुम्ही कोणता डिफेक्ट म्हणता म्हणते? एखादी एअर इंड्यूस झाली त्यामध्ये तर ब्लिस्टर म्हणता का, लॅमिनेशन म्हणता का, क्रॅक्स म्हणतात का, की स्पॉट्स म्हणतात? पटकन सगळ्यांनी पोलवरती अँसर करायचं आहे. BMC बुकची सॅम्पल PDF मिळेल का? ओके, बुकबद्दल मी अपडेट एकदम आता जस्ट हे क्वेश्चन संपले की बुकबद्दल एक अपडेट तुम्हाला द्यायचंच आहे, तर तुम्हाला सांगणार. TP exam कधी होणार? TP exam most probably okay जानेवारी सुद्धा आता थोडा कठीण वाटतोय, फेब्रुवारीपर्यंत TPची एक्झाम सुद्धा जाणार. ओके, तर लक्षात घ्या, ज्यावेळेस एखादी इंड्युस्ड एअर आपल्या क्लेमध्ये येत असते, ओके, इन्क्लूड होत असते, इंड्यूस एअर, बाहेरचे जे एअर आहे ते ज्यावेळेस आपल्या क्लेमध्ये इम्प्रेसाइज होते एकदम, ओके, तर अशा प्रकारच्या डिफेक्टला आपण लॅमिनेशन म्हणत असतो. काय म्हणतो असतो आपण? लॅमिनेशन. जर ब्रिकचा कलर काही भागातला कलर वेगळा दिसत असेल, काही भागातला कलर वेगळा दिसत असेल, त्याला आपण स्पॉट्स म्हणतो. ब्लिस्टर म्हणजे स्वेलिंग आपण त्याला म्हणतो. ब्लिस्टर म्हणजे काय? ब्रिक वर काही स्वेलिंग जर मला दिसली तर ब्लिस्टरिंग म्हणत असतो, बरोबर आहे. आणि क्रॅक्स ऑलरेडी you know, तुम्हाला एअर बद्दल विचारली होती, एअर बद्दल माहिती सांगणार आहे lamination. Option B will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. Lamination, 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 only 23%, only 23%. बघा हे बेसिक बेसिक क्वेश्चन आहे हा, तरी देखील आपलं पोरांचं जे अँसर आहे 80% 70% तर आजपर्यंत कधी दिसून आलेलं नाही. म्हणून जसं कॉम्पिटिशन दिसते ऍक्च्युली तशी कॉम्पिटिशन नसते. इथं क्वांटिटी खूप जास्त आहे, क्वालिटी फार कमी राहत असते, बरोबर आहे. स्पर्धा परीक्षा आहे शेवटी काही झालं तरी. कम्प्युटरजी आम्ही चाललो पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. When the deposit of the efflorescences are more than the 10% but less than the 50% of the exposed area of the brick, the presence of efflorescences is classified as. काय म्हटलं तुम्हाला, एक जर ब्रिक आहे म्हणते, ओके, या ब्रिक मध्ये एफ्लोरन्सेस झालं, ओके, जे क्लोराईडचं प्रमाण वगैरे जर जास्त झालं असेल तर आपल्या ब्रिकवरती व्हाईट पॅचेस दिसतात, तर आपण एफ्लोरन्सेस म्हणतो.
मग ते एफ्लोरन्सेस पूर्ण एरियापैकी 10% आणि 50%, ओके, 10 to 50 या पर्सेंटेजमध्ये एफ्लोरन्सेस झालाय. मग त्या एफ्लोरन्सला तुम्ही कसं क्लासिफाईड कराल म्हणते? एकदम सोपी ट्रिक असते. ओके, इथे लिहितो आपण percentage 0%, 10%, 50%. Okay, आता बघा, जर मला माझ्या ब्रिकच्या टोटल एरियापैकी 0% एरियामध्ये, ओके, व्हाईट पॅचेस दिसल्या, एफ्लोरन्सेस झालं, तर मी त्याला नील एफ्लोरन्सेस म्हणतो, बरोबर आहे. 0 ते 10च्या मधात झालं तर मी त्याला स्लाइट एफ्लोरन्सेस म्हणतो. ओके, 10 ते 50च्या भागात झालं मी याला मॉडरेट एफ्लोरन्सेस म्हणतो. 50 पेक्षा जास्त झालं पण ब्रिक अजूनही पावडर फॉर्म मध्ये कन्वर्ट झाली नाही, 50% जास्त भागात एफ्लोरन्सेस झालं पण अजूनही माझी ब्रिक पावडर फॉर्म मध्ये कन्वर्ट झाली नाही, त्याला मी हेवी एफ्लोरन्सेस म्हणतो. आणि 50% जास्त भागात एफ्लोरन्सेस झालं आणि आता मात्र माझी ब्रिक पावडर फॉर्म मध्ये कन्वर्ट झाली, पावडर मध्ये कन्वर्ट झाली, त्याला मी सिरियस एफ्लोरन्सेस म्हणतो. कोणतं म्हणतो? सिरियस. मग तुम्हाला म्हटलंय 10 ते 50%, 10 ते 50% म्हणजे एवढा भाग, एवढा भाग म्हणजे moderate will be the correct answer. Option B will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी ऑप्शन बी हे योग्य उत्तर असं दिलेलं आहे. जवळपास सगळ्याच विद्यार्थ्यांनी याचं परफेक्ट आन्सर दिलेलं असेल, जवळपास 80%. ओके, जवळपास 80% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. कम्प्युटरची लगेच पोल एंड करण्यात यावा, पोल एंड करण्यात यावा. Okay, 80% will be the correct answer. 80% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केला. Very good. असे रिस्पॉन्स असा असेल तर आणखी मजा येते. मग कम्प्युटर आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. इन रॉक मासेस, एखाद्या रॉक मासमध्ये the reduction in the strength occurs due to the presence of relatively large quantities of. रॉकमध्ये कशाचं प्रमाण जास्त झालं तर रॉकची स्ट्रेंथ कमी होते म्हणते. काय कमी होते म्हणते? स्ट्रेंथ कमी होते. कशाचं प्रमाण जर रॉकमध्ये वाढलं तर रॉकची स्ट्रेंथ कमी होते. क्वार्ट्ज, आयरन, कॅल्साइट की हॉर्नी ब्लेंड्स? पटकन सगळ्यांनी आन्सर द्यायचं आहे. कशाचं प्रमाण वाढलं तर रॉकची स्ट्रेंथ कमी होते म्हणते. Reduction in strength causes presence of relatively large quantities of. पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे. ओके, आयरनचं तर काही घेणं देणं नाही. ओके, कॅल्साइट हा एक चांगला प्रॉपर्टी देते आपल्या रॉकला. ओके, त्याच्याने स्ट्रेंथ सुद्धा वाढते, कमी तर होत नाही कॅल्साइटने. कॅल्साइट एक स्वतः एक रॉक आहे, हार्डनेस व्हॅल्यू सगळ्यात जास्त आहे त्याची. टाल्क, जिप्सम, कॅल्साइट तिसऱ्या प्रकारचा सगळ्यात हार्डन मटेरियल आहे तो. ओके, म्हणजे याची स्ट्रेंथ जास्तच असणार आहे. ओके, हॉर्निब्लेंड हा सुद्धा एक इम्प्युरिटीज आहे रॉकमधली. ओके, यांनी स्ट्रेंथ एकदम याच्यावर काही फरक पडत नाही. Okay, so that is quartz. क्वार्ट्सचं प्रमाण जर जास्त झालं आपल्या याच्यामध्ये तर आपल्या रॉकची स्ट्रेंथ कमी होते. क्वार्ट्स स्ट्रेंथ सुद्धा वाढवते, पण त्याच्यापेक्षा जास्त प्रमाण जर तुम्ही टाकलं, ओके, कोणत्याही गोष्टी लिमिटपर्यंत चांगल्या असतात, लिमिटच्या बाहेर जर तुम्ही त्याच्यात ऍड केलं, लार्ज पर्सेंटेजमध्ये जर तुम्ही त्याला ऍड करणार आहे तर आपल्या रॉकची स्ट्रेंथ कमी होणार आहे. आता पोरं काय काय म्हणतात, क्वार्ट्स तर पहिलेच नाही, कारण की क्वार्ट्सचं स्ट्रेंथ वाढवते म्हणते. Quartz, feldspar and mica.
स्ट्रेंथ वाढवते. अबे पण इथं म्हटलं आहे large quantity, large quantity, presence of excessively large, मग स्ट्रेंथ कमी होईल त्या ठिकाणी. So quartz will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर केलेलं आहे. ए क्वार्ट्स, क्वार्ट्स म्हणणारे पोरा या ठिकाणी 33, किती 33% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, 33%. Very good. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Very easy question, very easy question. Okay, जवळपास 350 पोरं लाईव्ह आहे आणि फक्त 150 लाईक्स आहे असं मला अपेक्षित नाही. Which of the following is a unstratified rock? यापैकी अनस्ट्रॅटिफाईड कोण? तीन फिजिकल क्लासिफिकेशन रॉकचं. ओके, की फिजिकल क्लासिफिकेशन कोणते कोणते असतात? स्ट्रॅटिफाईड, अनस्ट्रॅटिफाईड, फोलायटेड. स्ट्रॅटिफाईड म्हणजे काय? लेअर बाय लेअर स्ट्रक्चर दिसते, स्ट्रॅटिफाईड. लेअरमध्ये स्ट्रक्चर दिसत नाही, अनस्ट्रॅटिफाईड. फोलायटेड म्हणजे काय? असा एखादा रॉक जो कोणत्या एखाद्या डायरेक्शन स्प्लिट होते, कुठल्याही डायरेक्शन जो स्प्लिट होते तो फोलायटेड असते. सिम्पल मध्ये सांगितलं होतं, प्रत्येक सेडिमेंटरी रॉक हा स्ट्रॅटिफाईड असतो, प्रत्येक इग्नियस रॉक हा अनस्ट्रॅटिफाईड असतो आणि प्रत्येक मेटामॉर्फिक रॉक हा तुमचा फोलायटेड नेचरचा दाखवतो. मग तुम्हाला विचारलं होतं अनस्ट्रॅटिफाईड, अनस्ट्रॅटिफाईड म्हणजे तुम्हाला ओळखायचा कोणता रॉक आहे? इग्नियस रॉक ओळखायचा आहे. लक्षात घ्या, लाईमस्टोन सेडिमेंटरी रॉक आहे, सँडस्टोन सेडिमेंटरी रॉक आहे, शेल मेटामॉर्फिक रॉक आहे. उरला कोण बे? ग्रॅनाइट. कोण उरला? ग्रॅनाइट. हा ग्रॅनाइट कोणता रॉक आहे? इग्नियस रॉक आहे, प्लुटॉनिक रॉक ज्याला आपण म्हणतो, इंट्रिन्सिव्ह इग्नियस रॉक ग्रॅनाइट, बरोबर आहे. So option A will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया ग्रॅनाइट किती विद्यार्थ्यांनी ऑप्शन ए हे योग्य पर्याय निवडलेला आहे. Very good. A 59, किती? 59% पोरांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. Very good. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. On the application of external stresses on timber, टिंबरवरती जर एक्सटर्नल स्ट्रेस तुम्ही लागला, एक्सटर्नल प्रेशर तुम्ही लावलं तर टिंबर कसं बिहेव करते म्हणते? इलास्टिक म्हणून बिहेवियर करते का, प्लास्टिक म्हणून बिहेवियर करते का, विस्को इलास्टिक म्हणून वापरते का, की इन इलास्टिक म्हणून तो बिहेवियर तसं दाखवत असते? पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती आलेला आहे. पटकन सगळ्यांनी लाईव्ह चॅट सेक्शनला आन्सर करायचं आहे. On the application of external stresses on timber, हा जर तुमचा टिंबर आहे याच्यावर तुम्ही एक्सटर्नल प्रेशर लावलं तर टिंबर कसं बिहेव करते? तर लक्षात घ्या, टिंबरची एक चांगली क्वालिटी आहे की टिंबर सगळ्यात पहिले तर लोड सहन सुद्धा करू शकते आणि टिंबर स्वतःमध्ये लोड स्टोअर सुद्धा करून ठेवू शकते. ओके, मोठ्या प्रमाणात तो एनर्जी स्वतःमध्ये स्टोअर सुद्धा करून ठेवू शकते आणि आलेले लोड सुद्धा तो इझिली रेजिस्टन्स सुद्धा प्रोव्हाइड करू शकते. मग इझिली रेजिस्टन्स प्रोव्हाइड करू शकते म्हणजे तो सॉलिड आहे. ओके, म्हणजे तो कसा आहे, सॉलिडचं पण बिहेवियर दाखवते कधी कधी टिंबर. ओके, आणि ज्यावेळेस आपण बघा टिंबरला ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस एक्सटर्नल खूप जास्त एनर्जी कापण्याचा वगैरे तोडण्याचा वगैरे प्रयत्न करतो तर त्यावेळेस आपण त्याला मोठ्या प्रमाणात जर प्रेशर वगैरे लावलं, स्ट्रेस वगैरे लावलं तर तो त्याच्यामधून थोडं लिक्विड बिहेवियर सुद्धा आपल्याला दिसून येते. ओके, बघा तुम्ही लिक्विडिटी बिहेवियर सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येते. याचा अर्थ काय, आपला टिंबर ज्यावेळेस आपण त्याला एनर्जी देऊ, प्रेशर देऊ, तर ते प्रेशर सहन सुद्धा करू शकते, तो टफ असते कारण की तो. ओके, आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात एनर्जी स्टोअर करून तो ठेवला असते कारण की सेल्फ वेट सुद्धा आहे. ओके, म्हणजे एनर्जी स्टोअर पण करते आणि सेकंडली तो लोड सहन पण करू शकते. अशा प्रकारच्या बिहेवियरला विस्को इलास्टिक बिहेवियर म्हणतात. कोणतं म्हणतात? विस्को इलास्टिक बिहेवियर म्हणतात. Option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं विस्को इलास्टिक ऑप्शन सी हे योग्य उत्तर दिलेलं आहे. 35%. किती? 35% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Very good. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Consider the following characteristics as regards to the timber. Timber बद्दलच्या कॅरेक्टरिस्टिक्स तुम्हाला सांगायचं आहे. Consider the following characteristics as regard to a timber for the construction of, हा क्वेश्चन थोडा मला हाफली वाटतोय, for the construction of beam. Okay, beam बांधण्यासाठी जर तुम्ही टिंबरचा वापर करणार तर तुम्हाला कोणत्या कॅरेक्टरिस्टिक्स त्याच्यामध्ये गरजेचे असणार? Stronger, ability to take a smooth polish, C toughness, D difficult to season. एखाद्या टिंबरचा वापर तुम्ही बीमच्या कन्स्ट्रक्शनसाठी करताय तर टिंबरमध्ये कुठल्या कॅरेक्टरिस्टिक्स असायला पाहिजे म्हणते. पटकन सेकंड आन्सर करायचा आहे. ओके, ऍक्च्युली हा क्वेश्चनचा जो पोल आहे, पोल म्हणण्यापेक्षा जे ऑप्शन्स आहे, ऑप्शन देखील थोडे चुकीचे आहे. ओके, आता हा क्वेश्चन मी इथे थोडा एक्सप्लेन करून सांगतो. ओके, जर तुम्हाला एखाद्या बीम मध्ये जर टिंबर वापरायचा आहे, टिंबर पासून कन्स्ट्रक्शन करायचं आहे, ओके, तर त्याच्यामध्ये स्मूथ पॉलिश असेल गरजेचं नाही. ओके, म्हणजे लवकरात लवकर स्मूथ पॉलिश तुम्ही करू शकता, बिलकुल नाही. ओके, डिफिकल्ट टू सीझन नाही, तो इझिली सीझन झाला पाहिजे. ओके, टिंबर त्यालाच म्हणतो ना ज्याच्यामध्ये सीझनिंग इझिली होते. डिफिकल्ट असला पाहिजे का सीझनिंगसाठी? नो, हे दोघं पण बोलले. पण जर तुम्ही टिंबरचा वापर बीमच्या कन्स्ट्रक्शनसाठी करताय तर तो स्ट्रॉंगर असायला पाहिजे आणि सगळे ते इम्पॉर्टंट, त्याने इम्पॅक्ट लोड सहन करायला पाहिजे, तो टफ असायला पाहिजे. सो ऑप्शन ए पण बरोबर आहे आणि ऑप्शन सी पण याच्या ठिकाणी बरोबर ऑप्शन असणार आहे. So A and C will be the correct answer. Okay, हा थोडा क्वेश्चन आपला याच्यामध्ये थोडे जे MCQ म्हणजे हे आहे ऑप्शन्स आहे, ऑप्शन थोडे या ठिकाणी रॉंग झालेले आहे. ओके, सो लक्षात घ्यायचा, स्ट्रॉंगर असायला पाहिजे आणि टफनेस प्रॉपर्टी त्याच्यामध्ये असायला पाहिजे. कंपूरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तत्पूर्वी कालपासून ऑलरेडी 2 डिसेंबर पासून आपली BMC ची ऑफलाईन ऑनलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे. ऑफलाईन पण मोडमध्ये आहे, ऑनलाईन मोडमध्ये पण आहे. 8999 ऑनलाईन फीज, 9999 ऑफलाईन फीज. ज्या विद्यार्थ्यांना BMC ची बॅच जॉईन करायची आहे, कालपासूनच बॅचला सुरुवात झालेली आहे. मी माझा पहिला सब्जेक्ट घेणं सुरू देखील करायचं आहे.
ज्या विद्यार्थ्यांना बॅच एन्क्वायरी करायची त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून बॅच एन्क्वायरी करू शकता. तसंच आपल्या ॲपवरती 199 रुपयामध्ये 26 फुल सब्जेक्ट वाईज टेस्ट, 5 फुल सिलेबस टेस्ट BMCच्या आपल्या ॲपवरती आणि तुमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला आपण टेस्ट सिरीजची सुद्धा लिंक दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज परचेस करायचे आहे ते देखील परचेस करू शकता. मोस्ट इम्पॉर्टंट, आपलं BMCचं मास्टर बुक आपल्या ॲपवरती आता लॉन्च झालेलं आहे. आतापासून तुम्ही आपल्या बुकला ऑर्डर करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी प्री बुकिंग केलेली आहे त्यांनी सुद्धा आता ऑर्डर करायचं आहे. ऑर्डरची लिंक तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमच्या याच्यावरती येऊन जाणार. पण ज्या विद्यार्थ्यांनी प्री बुकिंग केली नाही त्यांना लगेच आता मास्टर बुकला ऑर्डर करायचं आहे. ऑलरेडी बुक आपल्या ॲपवरती लॉन्च झालेला आहे. 889 रुपयाला हे बुक आहे, 889ला, पण याच्यामध्ये 40% ऑफ देतोय आपण पहिल्या 300 विद्यार्थ्यांसाठी. हे बुक तुम्ही 530 रुपयामध्ये आता घेऊ शकता, ज्याच्यामध्ये BMCच्या 13ही सब्जेक्टची पूर्णच्या पूर्ण थिअरी आपण कव्हर केली आहे. त्याच्यानंतर त्या प्रत्येक कंटेंटचे मोस्ट एक्सपेक्टेड MCQ त्याच्यामध्ये ऍड केले आहे. तसंच IBPSचे 2015चे आणि 2019चे क्वेश्चन देखील आपण या बुकमध्ये ऍड केलेले आहे. Comprehensive theory with MCQ with explanation सगळं या आपल्या एका बुकमध्ये आपल्याला बघण्यात येणार आहे. आपल्या बुक जर तुम्हाला ऑर्डर करायचे आहे त्याची सुद्धा लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला आपण दिलेली आहे. पटकन जाऊन विद्यार्थ्यांनी सगळ्या बुकला या बुकला परचेस करायचं आहे आणि याच्यावरती थेरी म्हणजे पूर्ण आपण कंटेंट टू कंटेंट जेवढे इम्पॉर्टंट आहे सगळं थेरी आणि MCQ याच्यामध्ये आपण ऍड केलेले आहे. ओके, 530 रुपयाला पहिल्या 300 विद्यार्थ्यांना हे बुक मिळून जाणार. आणखी काही अडचण असेल तर हे 3 नंबर आपले आहे, या 3 नंबरपैकी कोणत्या एका नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुमची क्वेरी सॉल्व्ह करा. सतत अभ्यास करा, निरोगी राहा आणि आता कन्सिस्टंटली तुम्हाला अभ्यास करायचा आहे. पुढच्या महिन्यापासून तुमच्या पेपरचे कार्यक्रम आता पूर्ण प्रकारे सुरू होतील. ओके, अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सेक्शन तुम्ही नेहमी वाढवून ठेवणार. Thank you so much, bye bye, take care.